नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहात. अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं ना सकाळचे 7 वाजले होते. मस्त असं थंड, इतकी थंडी वाजत होती आणि विराजला ना दररोज माझ्यासोबत दुकानाला यायचं असतंच, कारण ना सकाळ सकाळ आम्हाला दररोजचं दुकानात दूध घ्यायला जावंच लागतं आणि तोही उठलेला असतं. मग त्याला घेऊन, कारण कसं नाही नेलं ना घरात ओरडतो चिरडतो, कारण त्याला दररोजची सवय लागली दुकानात एक सकाळ सकाळ चक्कर मारल्याशिवाय तो बसतच नाही. आणि असंही मला दररोजचं दूध घ्यायला जावंच लागतं. दूध घेतलं, बिस्किट घेतलं आणि पितांबरी पण संपली होती आणि म्हणलं चला घेऊया. आणि छोटंसं पाकिट आणलं, कारण तिथं मोठं नव्हतं दुकानात त्याच्यामुळे. आणि swarajला खायची होती कपकेक, त्याच्यामुळे कपकेकचं एक पॅकेट घेतलं आणि एवढंसं सामान घेतलं, त्याचे झाले 150-200 रुपये. चला महागाई तशी झाली आहे. तर दूध वगैरे घेऊन आले. दूध घेऊन आल्यानंतर आता चहा करून घेते, कारण कसं आंघोळ केल्यानं अगोदर चहा घ्यायलाच लागतो, म्हणजे लागतो सगळ्यांनाच. मग आंघोळ केल्यानंतर मग आता मग चहा करून घेऊया मस्तपैकी असा गरमागरम. तर आता चहा करून घेतला आणि चहा करून घेतल्यानंतर म्हणलं चला लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. तर इथं मी बनवणार होते आज मसाले भात. तर कारण कसं ना मसाले भात सकाळ सकाळ तर swarajला न्यायचा होता टिफिनला मसाले भातच. काय माहिती त्याची आज इच्छा झाली होती की मसाले भातच न्यायचा म्हणून म्हणलं चला. तर कधी तर अलाउड करतात त्यांच्या शाळेमध्ये भात, तर म्हणलं चला ठीक आहे, तर आज मसाले भातच बनवून देऊया. तर इथं ना मसाले भाताची तयारी करते मी. म्हणलं चला पटकन, जास्त काही तिखट बनवणार नाही, कारण विराज पण खाईल आणि swaraj पण खाईल त्याच्यामुळे. आणि आज उपवास असल्यामुळं ना ते दोघे जेवायचे होते, माझा काय उपवास होता त्याच्यामुळं. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि सगळ्यांना तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं चाललं आहे माझं आता मसाले भाताचं, मी कुकर लावते. तर तुमच्याशी बोलत होते पण आवाज म्हणलं चला बाहेरून कसं आले होते भाजीवाले वगैरे सकाळ सकाळी येतातच आमच्या इथं. मग आता व्हॉइस ओव्हर करावं लागतं. म्हणलं चला एका शॉर्टसाठी व्हॉइस ओव्हर करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ मी आज व्हॉइस ओव्हरच करणार आहे. तर इथं लावला मी मसाले भाताचा कुकर आणि नंतर मग बनवणार आहे भाजी आणि चपाती. तर आज प्लॅनिंग केले होतं मी असं की नाही भाकरीच, कारण त्याचे पप्पा एकटे आहेत आणि swarajला मसाले भात डब्याला द्यायचा. मग दुपारच्याला काय भाकरी वगैरे काहीतरी एका त्यांच्यापुरती केली आणि ठीक आहे. पण नाही म्हणला swaraj, म्हणला मी चपाती आणि भाजी नाश्त्याला खाणार आहे आणि मसाले भात टिफिनला नेणार आहे. म्हणलं ठीक आहे चला. आता कसं त्यांच्या पण थोडंसं आवडीनुसार केलं तर मुलं खातील त्याच्यामुळं. मग शिमला मिरची भाजी केली आणि मसाले भात आणि चपाती. तर आजचा असा हा सकाळचा मेनू होता. आणि कसं ना आंघोळ केल्यानंतर एकदा जर गॅसच्या समोर गेलं ना पटापटा कामे करून घेतले ना लवकर आपले कामं होऊन जातात. माझं तर दररोजचं रुटीन असंच असतं, म्हणजे नाही का एकदा गॅससमोर गेलं ना पूर्ण स्वयंपाक झाल्याशिवाय तिथून काही हलायचं नाही. दुसरी कामे राहिली तर राहिले, नंतर करता येतील. तर आता इथं ना मी तुमच्याशी काहीतरी बोलते, एक कॉमेडी झाली होती, म्हणलं चला ठीक आहे. तर swaraj चाललं होतं इथं अधूनमधून त्याचं येणं.
तर आता ना 9 वाजले होते आणि 9 वाजता माझा पूर्ण स्वयंपाक करून घेतला मी. कारण कसं ना आज दिवसभर पूजा करायची वगैरे, घरं पुसून घ्यायची, ती वेळ लागेल म्हणून म्हणलं चला सकाळ सकाळ स्वयंपाक करून घेऊया पूर्ण. तर अशा प्रकारे हे मसाले भात केला आहे. मस्त असा कलरफुल छान दिसत आहे. जास्त तिखट नाही बनवला, मीडियम साईजचाच बनवला, कारण ना दोघं तिघंच खाणारे होते त्याच्यामुळे. काय होते काय माहिती, आता 8 दिवस झालं मी ना व्हिडिओ अपलोड केलाच नाही का, कारण कसं ना मध्येच ना 2 दिवस ना विराजला दिला होता 1.5 वर्षाचं इंजेक्शन, जो डोस असतो तो दिला आणि त्याच्यामुळे जरा 2-4 दिवस त्याची तब्येत काही बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आणि दही लावलं होतं मी रात्रीनं, म्हणलं चला आज उपास आहे तर गुरुवार असंही मी दररोजचं दही लावतेच, पण रात्रीनं लावलं होतं आणि खूप छान असं दही झालं होतं, कारण थंडीतनं जास्त असं दही ना आंबट होत नाही त्याच्यामुळं. तर दही लावलं. आता इथे चपात्या करून घेते मी पटकन. एक साईडला पाणी ठेवले मी आता स्वराजला, म्हणलं चला. तर चालू राहते एकीकडं स्वयंपाक, एकीकडं आंघोळीचं पाणी, एकाचं झालं की एकीकडं झालं. तर स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, त्या दोघांना खाऊ घातलं, म्हणजे स्वराजला नाश्त्याला दिला, विराजला खाऊ घातलं, स्वराजची आंघोळ झाली, त्याचं पूर्ण आवरून घेतलं, किचन ओट्यावरचं पूर्ण आवरून घेतलं. आणि आता म्हणलं चला भांडे घासूया, कारण ना आज पूजेची देवाची पण भांडी घासायची होती मला, समई वगैरे, कलश, तांब्या. तर देवाचं तांब्या हे ना घासणार होते, म्हणून चला आता भांडी घासून घेतल्यानंतर लगेच ते पण घासून घेऊया. तर इथं ना पटकन असे मी भांडे घासून घेते, कारण उशीर झाला होता. swaraj पण स्कूलला गेला होता, 12 वाजले होते, हो 12 वाजले होते आणि 12 वाजता स्कूलला गेला. मग नंतर म्हणलं आता भांडे वगैरे घासूया. भांडे घासून घेतल्यानंतर विराजला आंघोळ घालून झोपवलं, कारण त्याला ना असं झोपलं की जास्त झोपतच नाही. मग आंघोळ घालून झोपलो ना मस्त असा 1-2 तास झोपतो, मग त्या वेळेमध्ये पण राहिलेली माझी कामं पूर्ण होऊन जातात. तर इथं पटकन मी भांडे घासून घेते. तर भांडे घासल्यानंतर देवाचे पण भांडे घासले मी स्वच्छ. नंतर कपडे होते माझे, कपडे राहिले होते, फरशी पुसून घ्यायची होती. आज गुरुवार म्हणलं चला फरशी पुसून घेऊया. दररोजचंही पुसते, पण म्हणलं आज दररोजचं कसं मला टाईम भेटेल तसं म्हणजे फरशी पुसून घेते. तर म्हणलं चला.
तर इथं ना विराज खेळत होता खाली आणि त्याला बघत बघतच मी भांडी घासत होते. कारण तो कसं करतो, किचन ओट्यापाशी ना डब्बा घेतो, डब्बा सरकवतो, त्याच्यावर चढतो आणि गॅसचे बटन चालू करतो. आता ना 2 दिवस झाला ना तो आजारी आहे त्याच्यामुळे नाही, पण शक्यतो तो तसंच करतो. तर इथे ना देवाचे भांडे पितांबरीनं घासून घेते. समई, तांब्यान हे आपलं जे देवाचं भांडं आहे गंगाळ ते दररोजचं कसं ना ते दररोजचं घासण्या म्हणजे घासणंच होत नाही, टाईमच भेटत नाही तेवढा. मग कधी तर आपलं 2 दिवसाला, 4 दिवसाला, 8 दिवसाला मी ते घासून घेतेच. तर आता ना हे गुरुवार असल्यानं 8 दिवसालाच घासण्यात येत आहे त्याच्यामुळे. तर भांडी घासून घेतली स्वच्छ अशी. आता ना पाणी म्हणजे निथळायला ठेवते. पण पूर्ण घर झाडून घेतलं, भांडी घासली, झाडून घेतली आणि देवपूजा करून घेतली. तर आपली ही माझी दररोजची देवपूजा होती ती राहिली होती, तर ते करून घेतली अगोदर. देवपूजा केल्यानंतर मग विराजला आंघोळ घातली, झोपवलं आणि मग नंतर आता कपडे धुवून वरती मी टेरेसवर कपडे वाळू घालायला आले होते. आणि काय होते, काय असं होतं आहे ना, घरात बसलं ना इतकी थंडी वाजते आणि बाहेर आता आहे उन्हाला बाहेर टेरेसवरती आले ना तर ऊन लागते. तर म्हणजे ह्या दिवसातलं वातावरण ना हे असंच असतं, घरात बसले की थंडी, बाहेर आले की ऊन. तर इथे कपडे मी धुवून आणले होते, आता वाळत घालते. कारण ना पटपट पटपट घालावं लागतं, कारण तो खाली झोपला कधी उठल काही सांगता येत नाही त्याच्यामुळे. कारण त्याला ना झोका सारखंच लागतो, झोपला तरी ना मग त्याला एक दोनदा झोका दिला की मग तो शांत झोपतो. कारण त्याला नाही का असं वाटतं की हां आहे घरात कोणीतरी. तर आता इथं ना मी पटकन कपडे वाळू घालते आणि खाली जाते. तर खालून ना कपडे धुवून आले होते मी आणि इतकी थंडी वाजत होती कपडे धुताना, आणि वरती आले आणि उन्हाला मस्त थोड्या असं छान वाटलं. नंतर नंतर मग ऊन लागायला सुरू झालं. तर ना असं दिवस माझं म्हणजे नाही का दररोजचं दिवसभराचं रुटीन असं सुरू राहतं. दिवस असा हा माझा कामातच जातो. आणि आता कसं ना दिवस छोटा असतो त्याच्यामुळं ना वेळ असा पटकन निघून जातो. कधी उजळला आणि कधी संध्याकाळ झाली असं समजतच नाही. तर चला ठीक आहे, लहान मुलं असलं की असं होतंच म्हणा, त्यांना वेळ देणं पण महत्त्वाचं आहे.
पसारा पसारा कामे काय आपण पसारा हा सारखंच राहतो, पण लहान मुलांचं बालपण नाही का फिरून फिरून येणार नाही, त्यांना पण थोडा वेळ द्यायलाच पाहिजे ना. आता मी एवढा पूर्ण पसारा घरातला आवरला आहे. आता कपडे वाळू घालून आले, विराज झोपलेलाच आहे. आता म्हटलं चला पटकन फरशी पुसून घेऊया. आता मी फरशी पुसून घेते आणि उठला ना तो जशाच तसा घरात पसारा आहे. म्हणजे नाही का आता सगळं मी जिथल्या तिथं वस्तू ठेवलेल्या आहेत सगळ्यावरती. आणि उठला ना ते पाड हे पाड, काय मुलांचं तसंच राहतं. चला मग त्याचं काय म्हणजे मला तर नाही काय वाटत, पण चला ठीक आहे, मुलं आहेत खेळतच असतात, पसारा करतच असते, त्याच्यामुळे आता पटकन इथं त्याला झोका देतात, कारण तो आता हलत होता, म्हणजे चुळबुळ चुळबुळ त्याची सुरूच होती झोळीमध्ये. म्हणलं चला आता झोका देत देत त्याला पटकन मी अशी फरशी पुसून घेते. फरशी पुसून घेतल्यानंतर आता रांगोळी काढणार आहे. तर आज गुरुवार, दररोज मी रांगोळी काढत नाही दारामध्ये, कारण हा ठेवतच नाही विराज, त्याच्यामुळे. तर आता पटकन मी रांगोळी काढून घेते फरशी पुसून घेतल्यानंतर. तर इथं ना रांगोळी वगैरे काढते मी दारामध्ये. तर आज गुरुवार आहे त्याच्यामुळे. तर नंतर मग विराज उठला आणि साबुदाण्याची खिचडी वगैरे केली मी, खाल्ली. 5 वाजले होते, म्हणजे 4 वाजता केली खिचडी मी, कारण उशीरच झाला होता. नंतर 5 वाजले, लगेच पूजेची तयारी करून घेतली पटकन. पूजेची तयारी करून घेतली, पूजा करून घेतली आणि लगेच स्वयंपाकही करून घेतला. तर आज असा हा नैवेद्य बनवला होता मी, खूप छान.
तर पुरी, बटाटा वाटाण्याची मिक्स भाजी, तांदळाची खीर आणि डाळ भात अशा प्रकारे आजचा हा नैवेद्य होता. नैवेद्य वगैरे दाखवला आणि लगेच मी जेवण करून घेतलं होतं. भूकही लागली होती. तर उशीर झाला होता, 9 वाजले होते. जेवण वगैरे केले, भांडे वगैरे घासले, किचन ओटा आवरला पूर्ण. आणि तुमच्याशी आता म्हणलं चला. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. Good night.